आज आपण गौराईस पारंपरिक पद्धतीने सजवणार आहोत. खालच्या भागात सुंदर चुन्या करून वरून वेगळी ओढणी देऊन दक्षिण भारतीय पद्धतीने आपण साडी नेसवली आहे. साडीचा खालचा भाग हा नीट दुमडून चुन्या करून कमरेला खोचायच्या, मागे सरळ ठेवून पायापर्यंत नीट बसवायचे. खालच्या भागात चुन्या म्हणजे सौंदर्य आणि स्थैर्याचे प्रतीक मानले जाते. देवीला अशा रीतीने नेसवल्याने घरात शांती व भरभराट राहते अशी श्रद्धा आहे. त्यानंतर साडीचा पदर किंवा स्वतंत्र ओढणी घेऊन खांद्यावर ठेवणे, ओढणी पुढच्या बाजूला क घेऊन नीट खोचून घेणे. वरून ठेवलेली ओढणी ही मातृछायेचं आणि ममतेचं प्रतीक आहे. दक्षिण भारतात देवीला नेहमी अशा पद्धतीने ओढणीसह सजवतात. अशा प्रकारे गौराईची चुन्यांनी सजवलेली साडी आणि वेगळी ओढणी पूर्ण झाली. आता देवीस नैवेद्य अर्पण करून पूजा करून घ्यायची. नैवेद्यामध्ये भाजी भाकरीचा नैवेद्य हा असतो, त्यामध्ये शेपूची भाजी ही महत्त्वाची असते. त्यानंतरच थालीपीठाचा नैवेद्य आपण करतो आणि तसेच पुरणपोळीचाही नैवेद्य केला जातो. गौरीसाठी भोपळ्याचे फूल हे देखील महत्त्वाचे मानले जाते आणि फुलवरा हा देखील असतो. अशा सर्व प्रकारे गौरीपूजन केले जाते.